सर्वांना आज आपण करणार आहे पनीर पराठा. पनीर पराठा करण्यासाठी पनीर पहिल्यांदा बारीक करून घ्यायचे, असे बारीक करून घ्यायचे. त्यामध्ये भरपूर कोथिंबीर घालायची. पनीर मुलांसाठी तसेच सर्व सर्वांसाठी मोठ्यांसाठीही खूप पौष्टिक असते. ते त्याच्यामध्ये तुम्हाला हवी तेवढी कोथिंबीर तुम्ही घालू शकता. चवीनुसार तिखट, मीठ. मी यामध्ये साधे मीठ आणि काळे मीठही घेतलेले आहे. जिरेपूड, हळद, धनेपूड आणि सगळे एकत्र मिक्स करायचे. पनीर पराठ्यासाठी प साठी जास्त मसालेही लागत नाहीत, तरीही पनीर पराठा खूप छान लागतो. मुले मुलेसुद्धा ते खूप आवडीने खातात. इथे मी कणिक मळून घेतलेली आहे. पराठा करण्यासाठी कणिक मळून घेतलेली आहे. चला तर मग आता आपण पनीर पराठा बनवूया. असा पनीर पराठ्याचा आपण उंडा बनवून घ्यायचा. थोडासा जाडसर लाटून घ्यायचा.
चला तर पनीर पराठा आपण भाजून घेऊया. येथे मी तवा गरम करण्यासाठी ठेवला होता. तुम्ही यासाठी तेल किंवा तूप दोन्हीचाही वापर करू शकता. आपला पराठा मस्त दोन्ही बाजूंनी भा दोन्ही बाजूंनी भाजून घेऊया. तुम्ही बघू शकताय किती मस्त आपला पराठा भाजलेला आहे. हा आपला पनीरचा पराठा तयार आहे. तो तुम्ही सॉस किंवा दह्यासोबतही सर्व करू शकता.
बघू. आता मी चिकन खाऊ का?
तुम्ही बघू शकताय कसे लेअर आलेले आहेत पनीर पराठ्यावर.
धन्यवाद.